Jath twenty four न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. Jath येथील न्यायालयात झालेल्या मोफत आरोग्य तपासणी शिबिरात साठहून अधिक रुग्णांची तपासणी करण्यात आली. काल दिनांक तेवीस रोजी दिवाणी व फौजदारी न्यायालयात मोफत आरोग्य तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिरात तपासणी B P, sugar, C B C, डोळे तपासण्या, ई सी जी, न्युमोनिया या प्रकारच्या सर्व तपासण्या करण्यात आल्या. यावेळी जत वकील संघटनेचे अध्यक्ष आर एस ममाणे, उपाध्यक्ष एन डी गडदे, सचिव सी व्ही करांडे, भारत गडदे, ॲडव्होकेट सरकारी वकील जे जे पाटील साहेब, अशोक नेटवे, police Patil Madan Mane Patil, advocate S A Kumbhar, advocate D V Kadam, advocate I O Hadimani आदी मान्यवर उपस्थित होते.